श्री स्वामी समर्थ. धर्मशास्त्रानुसार झोपेचे नियम. चुकीच्या वेळी झोपणे, चुकीच्या पद्धतीने झोपणे किंवा तणावामुळे झोप न येणे हे माणसासाठी धोकादायक ठरू शकते, असे शास्त्रासोबतच विज्ञानाचेही मत आहे. श्वास घेणे, खाणे आणि पाणी पिणे हे जीवनात आवश्यक आहे. झोपही तितकीच महत्त्वाची आहे. जीवनातील झोपेचे महत्त्व विज्ञान आणि शास्त्रांमध्ये स्पष्ट केलेले आहे. झोपेचे महत्त्व समजावून सांगण्यासाठी दरवर्षी मार्च महिन्याच्या तिसऱ्या शुक्रवारी जागतिक निद्रा दिन म्हणजेच जागतिक झोप दिवस साजरा केला जातो. हिंदू धर्मात आणि हिंदू धर्मग्रंथांमध्ये पूजापाठ आणि उपवासासह उठणे, बसणे, खाणे, शौचास इत्यादी तसेच झोपेचे नियम सांगितलेले आहेत, ज्याचे पालन करून व्यक्तीमध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो, चैतन्य येते आणि आध्यात्मिक प्रगती होते. शास्त्र आणि पुराणानुसार हे झोपेचे नियम आहेत. भविष्य पुराणात असे म्हटले आहे की व्यक्तीने झोपण्यापूर्वी नेहमी हात पाय धुवावेत. विष्णू पुराणानुसार कधीही अस्वच्छ किंवा दुसऱ्याच्या पलंगावर झोपू नये. झोपण्यापूर्वी नेहमी पलंग स्वच्छ करावा किंवा स्वच्छ चादर पसरवावी. मनुस्मृती नावाच्या ग्रंथानुसार निर्जन किंवा निर्जल घरात कधीही एकटे झोपू नये. यासोबतच कोणत्याही मंदिरात किंवा स्मशानभूमीत कधीही झोपू नये. पद्मपुराणानुसार निरोगी शरीर आणि दीर्घायुष्यासाठी ब्रह्ममुहूर्तावर जागरण करावे. चाणक्याचे धोरण असे सांगते की जे लोक विद्यार्थी, नोकर किंवा द्वारपाल आहेत त्यांनी जास्त झोपू नये. झोपण्याच्या दिशेबाबत शास्त्रातील नियम. हिंदू धर्मग्रंथानुसार कधीही दरवाजाकडे पाय ठेवून झोपू नये, त्यामुळे सुखसमृद्धी कमी होते. पद्मपुराणानुसार नेहमी पूर्व किंवा दक्षिण दिशेला डोके ठेवून झोपावे. या उलट पश्चिम आणि उत्तरेकडे तोंड करून झोपू नये. उत्तर आणि पश्चिमेकडे डोके ठेवून झोपल्याने रोग वाढतात आणि आयुर्मान कमी होते. नेहमी पूर्व किंवा दक्षिण दिशेला डोके ठेवून झोपावे. या उलट पश्चिम आणि उत्तरेकडे तोंड करून झोपू नये. उत्तर आणि पश्चिमेकडे डोके ठेवून झोपल्याने रोग वाढतात आणि आयुर्मान कमी होते.
आचार्य मूक यांच्या मते जर तुम्ही तुमच्या घरी झोपत असाल तर डोके पूर्व दिशेला असावे. जर तुम्ही तुमच्या सासरच्या घरी झोपत असाल तर डोके दक्षिण दिशेला असले पाहिजे. आणि जर तुम्ही विदेशात प्रवास करत असाल किंवा झोपेत असाल तर डोके पश्चिम दिशेला असावे. झोपण्याची योग्य वेळ संध्याकाळ आणि विशेषतः संधी प्रकाशात कधीही झोपू नये असे शास्त्रात सांगितले आहे. यामुळे घरातील सुखसमृद्धी आणि व्यक्तीचे वय कमी होते. शास्त्रानुसार रात्रीच्या पूर्वार्धात झोपायला जावे आणि ब्रह्ममुहूर्तावर उठून संध्यावंदन करावे. मात्र आधुनिक काळात आणि जीवनशैलीत हे शक्य नसले तरीही लवकर झोपण्याचा आणि लवकर उठण्याचा प्रयत्न करावा. दिवसाच्या दुसऱ्या प्रहाराला मध्यान्ह म्हणतात, जे सकाळी 9 ते दुपारी 12 वाजेपर्यंत असते. यावेळी चुकूनही झोपू नये.